नमस्कार. बघा, आजचा व्हिडिओ आपण बनवतोय ब्लॅक बॉक्सवर. बघा, काल महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. बघा, ज्या ज्या वेळेस विमानाचा अपघात होतो त्या त्यावेळेस आपण बघतो की ब्लॅक बॉक्स हा महत्त्वाचा मुद्दा असतो आणि ते ठळक असतं. ज्यावेळेस गुजरातमध्ये प्लेन क्रॅश झालं होतं त्यावेळेसही सुद्धा ब्लॅक बॉक्स हा महत्त्वाचा मुद्दा त्यावेळेस गाजला होता आणि तो एक महत्त्वाचा एव्हिडन्स असतो विमान विमान अपघातामध्ये. बघा, ब्लॅक बॉक्स हा जरी याचं नाव ब्लॅक बॉक्स असलं तरी हा गडद रंगाचा, नारंगी गडद रंगाचा असतो. फक्त त्याचं नाव ब्लॅक बॉक्स आहे आणि त्यामध्ये दोन बॉक्स असतात, म्हणजे दोन उपकरणं असतात. त्यामध्ये अगोदर सी व्ही आर म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, यामध्ये जे पायलट आणि को पायलट यांच्यामध्ये झालेलं संभाषण दिसतं. त्यानंतर कंट्रोल रूमची झालेली चर्चा, त्यानंतर कॉकपिटमध्ये अलार्म आवाज याचं सुद्धा त्यामध्ये कळतं. साधारणतः शेवटचे दोन तासापर्यंतचा जो काय व्हॉइस रेकॉर्डर आहे तो या सी व्ही आर बॉक्समध्ये जमा होतो. त्यानंतर दोन नंबरला F D R, flight data recorder. बघा, फ्लाईट डाटा रेकॉर्डरमध्ये यामध्ये विमानाचा वेग, उंची, इंजनची स्थिती, ब्रेक, दिशा, त्यानंतर शंभर सॉरी एक हजार प्लस असे टेक्निकल डाटा एफ डी आरमध्ये असतो. त्यानंतर हे जे ब्लॅक बॉक्स असतं हे एवढं मजबूत बनवलेलं असतं, याची जी क्षमता आहे अकराशे डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा हे टिकू शकतं. त्यानंतर हे जे ब्लॅक बॉक्स आहे, वि समुद्रामध्ये जर एखादं विमान पडतंय त्या ठिकाणी ब्लॅक बॉक्स पडतोय तर ते ब्लॅक बॉक्स सहा हजार मीटर म्हणजे सहा किलोमीटर खोलीपर्यंत जरी पडलं तर तिथं सुद्धा ते टिकून राहतं, एवढी त्याच्यामध्ये कॅपॅसिटी असते. त्यानंतर हे जे तर सिग्नल आपल्याला पाठवत असतं, जिथून समजून घ्या एखाद्या विमानाचं ब्लॅक बॉक्स पडलेलं आहे एखाद्या ठिकाणी तर ते सिग्नल आपल्याला पाठवत असतं. त्यानंतर बघा, ब्लॅक बॉक्स कसा शोधला जातो. ज्यावेळेस ब्लॅक बॉक्स हा समुद्रात पडतो त्यावेळेस तो पिंग आवाज करतो, त्यामार्फत तो शोधला जातो. त्यानंतर जर तो कुठं पडतोय ब्लॅक बॉक्स तर सोनार जी आपण सिस्टम म्हणतो त्या उपकरणाच्या द्वारे जी शोध टीम असते, शोध करणारी टीम असते, तर ती काय करते, सोनारनी त्याला सर्च करण्याचा प्रयत्न करते आणि त्या क्षणी ते सोनारच्या रडारमध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी सापडतं. त्यानंतर हे जे ब्लॅक बॉक्स आहे हे एका ऑस्ट्रेलियाचे शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन यांनी याचा शोध लावलेला आहे. तो शोध इसवी सन एकोणीसशे त्रेपन्नच्या टायमाला लावला होता. बघा, डेव्हिड डॉक्टर डेव्हिड सर यांनी याचा शोध यामुळे लावला होता कारण त्यांच्या वडिलांचा विमान अपघातामध्येच मृत्यू झाला होता. तर त्यांना ते कारण शोधायचं होतं, विमानाचा अपघात कशामुळे झाला, काय झाला. तर हे त्यांना तेव्हा शोधलं नाही आलं. तर त्यांनी मनाशी ठाम केलं की मी असं उपक्रम बनवेल की ज्याच्यामुळे विमानांचा अपघात कशा प्रकारे होतो, काय होतो हे जाणून घेण्यासाठी त्यांनी ब्लॅक बॉक्स बनवलेलं आहे. बघा, एकोणीसशे साठपासून ब्लॅक बॉक्स जे तर ते हळूहळू या ठिकाणी वापरण्यास सुरुवात झाली विमानांमध्ये. पण एकोणीसशे सदुसष्टला त्याची गरज ओळखून, त्याची फायदे ओळखून एकोणीसशे सदुसष्टला या ठिकाणी जे काही व्यावसायिक विमान होते, जसे की प्रवासी विमान झालं, कार्गो विमान झाले, यामध्ये सर्वांमध्ये ब्लॅक बॉक्सचा यूज करायला लागला. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.